नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यावर विचारले जाणारे 30 प्रश्न जे पोलीस भरतीला वारंवार विचारले जातात. चला मग आता सुरू करूयात. प्रश्न क्रमांक पहिला, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 11 मार्च 1827 साली महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक दुसरा, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कटगुण येथे महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 3, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 जानेवारी 1831 रोजी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 4, सावित्रीबाई फुले यांचा जन्म कोठे झाला? पर्याय क्रमांक 1 पुणे, 2 नायगाव, 3 सातारा, पर्याय क्रमांक 4 सोलापूर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नायगाव येथे सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक 5वा, भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण? पर्याय क्रमांक 1 रमाबाई, 2 सावित्रीबाई फुले, 3 पंडिता रमाबाई, पर्याय क्रमांक 4 आनंदीबाई जोशी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सावित्रीबाई फुले ही पहिली भारताची महिला शिक्षिका आहे. प्रश्न क्रमांक 6वा, मुलीसाठी पहिली शाळा कोठे सुरू केली? पर्याय क्रमांक 1 मुंबई, 2 पुणे भिडेवाडा, पर्याय क्रमांक 3 सातारा, पर्याय क्रमांक 4 नागपूर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पुणे भिडेवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलीची शाळा सुरू केली. प्रश्न क्रमांक 7वा, मुलीची पहिली शाळा कधी सुरू झाली? पर्याय क्रमांक 1 1885, पर्याय क्रमांक 2 1848, पर्याय क्रमांक 3 1851, पर्याय क्रमांक 4 1860. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1848 रोजी साली महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलीची शाळा सुरू केली. प्रश्न क्रमांक 8वा, सत्यशोधक प्रश्न क्रमांक 8वा चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक 9वा. प्रश्न क्रमांक 9वा, सत्यशोधक समाजाचा मुख्य उद्देश काय होता? पर्याय क्रमांक 1 राजकारण, पर्याय क्रमांक 2 धर्मप्रचार, पर्याय क्रमांक 3 सामाजिक समता, पर्याय क्रमांक 4 व्यापार. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सामाजिक समता. प्रश्न क्रमांक 10वा, महात्मा फुले यांचे गुरु कोण? पर्याय क्रमांक 1 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 2 गोपाळ हरी देशमुख, पर्याय क्रमांक 3 थॉमस पेन, पर्याय क्रमांक 4 महादेव गोविंद रानडे. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 गोपाळ हरी देशमुख हे महात्मा फुले यांचे गुरु होते. प्रश्न क्रमांक 11वा, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 2 गोपाळ गणेश आगरकर, पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले, पर्याय क्रमांक 4 टिळक. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 12वा, गुलामगिरी हा ग्रंथ कधी प्रकाशित झाला? पर्याय क्रमांक 1 1870, पर्याय क्रमांक 2 1873, पर्याय क्रमांक 3 1875, पर्याय क्रमांक 4 1882. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1873 साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेल्या ग्रंथ गुलामगिरी याचे प्रकाशन झाले. प्रश्न क्रमांक 13वा, सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला काव्यसंग्रह कोणता? पर्याय क्रमांक 1 काव्य फुले, 2 बहुजन कविता, 3 स्त्री शिक्षण, 4 सत्यशोधक. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 काव्य फुले हे सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेला काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक 14वा, विधवासाठी गृह आश्रम सुरू करणारे समाजसुधारक कोण? पर्याय क्रमांक 1 टिळक, 2 आगरकर, 3 फुले दाम्पत्य, पर्याय क्रमांक 4 रानडे. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 फुले दाम्पत्य म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले.
प्रश्न क्रमांक 15वा, बालहत्या प्राधिकरणासाठी कोणी कार्य केले? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महादेव गोविंद रानडे, पर्याय क्रमांक 2 लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, पर्याय क्रमांक 4 गोपाळ गणेश आगरकर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्राधिकरणासाठी कार्य केले. प्रश्न क्रमांक 16वा, शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय क्रमांक 1 आगरकर, 2 फुले, 3 रानडे, 4 टिळक. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 17वा, शेतकऱ्याचे आसूड हा ग्रंथ कशावर आधारित आहे? इथे सरळ सरळ आपल्याला कळत आहे की शेतकरी हे नाव येत आहे. पर्याय क्रमांक 1 उद्योग, 2 शिक्षण, 3 शेतकऱ्याची अवस्था, पर्याय क्रमांक 4 धर्म. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शेतकऱ्याची अवस्था. प्रश्न क्रमांक 18वा, सावित्रीबाई फुले यांचे निधन कधी झाले? पर्याय क्रमांक 1 1890, पर्याय क्रमांक 2 1895, पर्याय क्रमांक 3 1897, पर्याय क्रमांक 4 1901. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 1897 साली सावित्रीबाई फुले यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक 19वा, महात्मा फुले यांचे निधन कधी झाले? पर्याय क्रमांक 1 1890, 2 1888, पर्याय क्रमांक 3 1895, पर्याय क्रमांक 4 1900. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1895 साली महात्मा फुले यांचे निधन झाले. प्रश्न क्रमांक 20वा, प्रश्न क्रमांक 20वा, महात्मा फुले यांनी महात्मा ही उपाधी कोणी दिली? महात्मा फुले यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? पर्याय क्रमांक 1 टिळक, 2 सत्यशोधक, 3 वि. स. पागे, पर्याय क्रमांक 4 समाजसुधारकांनी. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सत्यशोधक. याचे उत्तर आहे सत्यशोधक समाज यांनी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी म्हणजे उपाधी दिली. प्रश्न क्रमांक 21वा, सावित्रीबाई फुले यांनी कोणत्या आजाराच्या रुग्णाची सेवा केली? पर्याय क्रमांक 1 कॉलरा, 2 प्लेग, 3 देवी, पर्याय क्रमांक 4 क्षयरोग. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्लेग या रोगाची सावित्रीबाई फुले यांनी या आजाराच्या रुग्णाची सेवा केली. प्रश्न क्रमांक 22वा, सावित्रीबाई फुले यांना शिक्षण कोणी दिले? पर्याय क्रमांक 1 इंग्रज अधिकारी, 2 महात्मा फुले, 3 रानडे, 4 टिळक. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 महात्मा फुले यांनी सावित्रीबाईला घरीच शिकवले. प्रश्न क्रमांक 23वा, फुले दाम्पत्याचा विवाह कधी झाला? पर्याय क्रमांक 1 1840, पर्याय क्रमांक 2 1845, पर्याय क्रमांक 3 1848, पर्याय क्रमांक 4 1850. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1840 साली महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा विवाह झाला. प्रश्न क्रमांक 24वा, फुले यांचा लढा प्रामुख्याने कशाविरुद्ध होता? पर्याय क्रमांक 1 इंग्रज, 2 जातीभेद, 3 गरिबी, 4 अशिक्षण. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 जातीभेद याच्याविषयी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचा लढा होता. प्रश्न क्रमांक 25वा, सावित्रीबाई फुले यांना कोणती उपाधी दिली जाते? पर्याय क्रमांक 1 स्त्री शिक्षणाची जननी, पर्याय क्रमांक 2 शिक्षणतज्ञ, पर्याय क्रमांक 3 कवयित्री, पर्याय क्रमांक 4 समाजसेविका. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, स्त्री शिक्षणाची जननी. प्रश्न क्रमांक 26वा, फुले यांचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? पर्याय क्रमांक 1, शिक्षण हाच विकास. पर्याय क्रमांक 2, सत्य समता बंधुता. पर्याय क्रमांक 3, समता व न्याय. पर्याय क्रमांक 4, शिक्षण व स्वातंत्र्य. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सत्य समता बंधुता. प्रश्न क्रमांक 27, फुले यांचे कार्य कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1, राजकारण. 2, समाज सुधारणा. 3, उद्योग. 4, लष्कर. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, समाज सुधारणा याच्याशी फुले यांचे कार्य या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 28वा, सावित्रीबाई फुले यांचे क्षेत्र प्रसिद्ध आहे. कोणते क्षेत्र प्रसिद्ध आहे? पर्याय क्रमांक 1, राजकारण. 2, काव्य. 3, शिक्षण. पर्याय क्रमांक 4, पत्रकारिता. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिक्षण. याच्याविषयी सावित्रीबाई फुले यांचे हे क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक 29वा, 3 जानेवारी हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1, शिक्षण दिन. 2, महिला दिन. पर्याय क्रमांक 3, सावित्रीबाई फुले दिन. पर्याय क्रमांक 4, समाज सुधारण दिन. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सावित्रीबाई फुले दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 30वा, फुले दाम्पत्याने कोणासाठी शिक्षणाची दारे उघडले? 1, पुरुष. 2, श्रीमंत. 3, स्त्री व दलित. पर्याय क्रमांक 4, इंग्रज. याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, स्त्रिया व दलित या दोन्हीसाठी फुले दाम्पत्याने शिक्षणाचे दारे उघडे केले.